सिद्धिविनायक सोसायटीत महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सोसायटीतील सर्व महिलांसाठी खास चिकन वडे बनवण्यात आले आणि विशेष म्हणजे हे वडे बनवण्यामध्ये प्रत्येक पुरुष सदस्यांनी हातभार लावला. कार्यक्रमाचे आयोजन सोसायटी अध्यक्ष रुपेश डावल, उपाध्यक्ष दिलीप मांडवकर, सेक्रेटरी प्रद्युम्न पडवल, उपसेक्रेटरी सुनील शिंदे, खजिनदार अंकुश मामोलकर, उपखजिनदार कल्पेश आंग्रे तसेच सल्लागार सचिन माने, शंकर भोसले, योगेश कुमकवले, अक्षय घाग, आकाश धुरिये आणि सर्व सभासद यांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभला. महिलांसाठी हा उपक्रम एक आनंदाचा क्षण ठरला आणि सोसायटीतील एकात्मतेचे उत्तम उदाहरण सगळ्यांसमोर आले.
आम्ही सिद्धिविनायक सोसायटीच्या महिला आहोत आणि आम्ही इथे सर्व प्रोग्राम वगैरे, माझं नाव अनिता सुनील शिंदे आहे आणि आम्ही सिद्धिविनायक सोसायटीमध्ये राहतो आणि आमचे सर्व पुरुष मंडळी आम्हाला खूप सहकार्य करतात. पुन्हा आम्ही सर्व महिला एकत्र येतो आणि सर्व सण आम्ही आहे ना एकदम हौशेमौजीने साजरे करतो. सर्व खेळ खेळले जा खेळले जातात आमच्या इथे. प्र गरबा खेळला जातो. परत आम आम्ही काही प्रोग्राम असेल, कुणाचे घरचे पण प्रोग्राम असेल ना, तरी आम्ही सर्वांना एकजूट एकजूट होऊन आहे ना हे प्रोग्राम आम्ही साजरे करतो. परत आमच्या इथे आमची दीपाली डावळ, त्यात त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. म्हणजे आम्हाला सर्वांना महिलांना जे आहे ना ते तिनेच आम्हाला हे पूर्ण सपोर्ट करून म महिला कशा म्हणजे पुढे जातात हे तिनेच आम्हाला शिकवलं आहे आणि आम्ही त्यामुळे ना तिचे खूप खूप आभारी आहोत. हो, आज आमच्या इथं महिला दिनानिमित्त आहे ना कोंबडी वडे आणि नॉनव्हेज केलेलं आहे. आमच्या पुरुष मंडळांनी खूप म्हणजे आम्हाला सहकार्य, आज आम्ही काही काम केलेलं नाही आहे. आमच्या पुरुष मंडळाने आम्हाला भरपूर सपोर्ट केला आणि त्यांनीच आमचं जेवण वगैरे केलं. आम्हाला आज पूर्ण दिवस आहे ना काही काम करून दिलं नाही.
जे आमच्या ताई जे बोलल्यात ना ते बरोबर आहे, कारण आमच्या सर्व सिद्धिविनायक सोसायटीच्या सर्व जेंट्स लोकांनी आम्हाला आज काही काम पण नाही करून दिलं आणि ते बोलले की आज आम्ही सर्व जेवण करणार का तर तुमच्यासाठी, खास महिला दिनासाठी. आणि दुसरं म्हणजे आमच्या दीपालीताई डावल यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमासाठी खूप सहकार्य केलं, करतासुद्धा आणि पुढं पण प्रोत्साहन देतात आम्हाला प्रत्येक स म्हणजे कामासाठी. माझं नाव अर्चना अंकुश महामुलकर, सिद्धिविनायक सोसायटी, घाटला विलेज.
माझं नाव सुरेखा डावल. माझी मुलगी दीपाली डावल, ती सगळं कार्यक्रम करते छानपैकी. चांगलं अगदी तिला लय हुरशी आहे करायची.
हो हो, Mumbai चेच. हां.
ते केलंय त्यांनी.
तर काल महिला दिन होता ना, तर आम्ही आज साजरा करतोय महिला दिन.
माझं नाव सुवर्णा बाळू भोसले. आम्हाला जेंट्स लोक भ म्हणजे भरपूर सपोर्ट करतात आम्हाला, म्हणजे प्रोत्साहन देतात सगळ्या कार्यक्रमाला. त्यां त्यांचा मो मोठा हे सहकार्य असतं. हळदी कुंकू असेल, काय असेल तरी दीपालीताई डावल तिचं पण जास्त हे असतं आमच्या आणि काहीच काम नाही करून दिलं, नाही नाही सगळ्यांना. हां, मग तेच सांगते सगळ्या तुमचे सगळ्यात म्हणजे जेंट्स लोकांचे सगळ्यांचे आम्ही आभारी आहे आमचं.
माझं नाव दिशा दिलीप मांडवकर. मी सिद्धिविनायक सोसायटीमधून. दीपालीताई डावल हे आमच्या भरपूर म्हणजे भयंकर आम्हाला सपोर्ट करतात. म्हणजे आम्ही विचारही केला नव्हता लग्नानंतर असे आम्ही प्रोग्राम करू किंवा असं बाहेर पडू. आम्ही डान्स वगैरे पण आम्ही करतो. हे वैभव मांगले ॲक्टर, हो पार्टी आहे आज आमची. वैभव मांगले यांच्यासमोर पण आम्ही डान्स सादर केलेला आहे आणि तो फक्त दीपालीताई डावल त्यांच्यामुळेच शक्य आहे. आणि भयंकर म्हणजे स्वप्नात विचार केला नव्हता आम्ही लग्नानंतर आम्ही बाहेर पडू असं, पण त्यांच्यामुळेच हो खूपच भयंकर आनंद होतो. हो, <laughs> खूप एन्जॉय. आणि सगळ्यात म्हणजे सगळ्या आमच्या पुरुष मंडळी आमच्या सोसायटीमध्ये त्यां त्यांच्यामुळं हे शक्य आहे सर्व. आज खूपच त्यांच्यामुळं आम्हाला आराम मिळाला आहे म्हणायचा.
कल्पेश आगरे. आमच्या इथे सव्वीस जानेवारीला पूजा सादर करतात, त्यामध्ये खूप एन्जॉय करतात लेडीज लोक, जेंट्स लोक पण सपोर्ट करतात. त्यानंतर आमच्याकडे चार दिवस कार्यक्रम असतो, लहान मुलांचा डान्स असतात, लहान मुलांसाठी पण खूप काही करतो आम्ही. महिला पण डान्स वगैरे करतात, त्यांचे कार्यक्रम असतात. नंतरला आमच्या इथे नमन होतं, ते नमन आम्ही इथे पण करतो, कुणी बाहेर बोलवलं तर बाहेर पण जातो. हे इथे आमचे सव्वीस जानेवारीला हे सर्व कार्यक्रम असतो. पुढे आम्ही दसऱ्याला वगैरे पण सा साजर करतो. नऊ दिवस आमच्या इथे गरबा असतो. आम्ही नाल्यावरती सर्व डेकोरेशन करतो. नऊ दिवस बारा दिवस बारा वाजेपर्यंत आम्ही डान्स ना नाचत असतो, गरबा काढत असतो आणि खूप एन्जॉय करत असतो. त्यामध्ये ते तर ते तर खूपच छान आहे आमच्यासाठी, कारण आम्ही आज खूपच काहीच केलं काम केलं नाही आहे, सर्व पुरुषांनीच केलं आहे. त्यासाठी आम्हाला खूप आराम आराम दिला आहे आज, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभार मानते. खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात आमचे.
हां, पुरुषांचेच आभार मानतोय.
हां, ते आमच्या सोसायटीमधले सर्व पुरुष खूप सपोर्ट करतात महिलांना. कार्यक्रम असेल तर खूप सपोर्ट करतात, तेच पुढे असतात जास्त. मी त्यांचे आभार मानते जे आमच्यासाठी करतात म्हणून.
माझं नाव रश्मी रुपेश डावळ. मी सिद्धिविनायक सोसायटी घाटला इथे राहते. अं, आम्हाला सर्व महिला पुरुषांनी आम्हाला सपोर्ट केला. आम्हाला जागतिक महिला दिनाचं म सर्व पुरुषांनी आम्हाला सपोर्ट केला, त्यांचे मी आभार मानते. आणि टी व्ही फिफ्टी न्यूजवाले त्यांचा पण मी आभार मानते आणि लोकहित यांचं पण मी आभार मानते. आमच्या कार्यक्रमाची दखल घेतल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. हो हो, को कोंबडी वडे कोंबडी वडे बनवलेले आहेत सर्व पुरुषाने. हां, पुरुषाला पुरुष लोकांनी, त्यांनी तुम्ही सर्वांनी जेवून जा.
माझे नाव अनिता शंकर भोसले आहे. तर आमच्या इथले अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि खजिनदार यांचे मी खूप आभार मानते, खूप खूप आभार मानते. आणि कोंब आणि हो, जेंट्स लोकांनी कोंबडी वड्याचे जेवण बनवले, त्याच्याबद्दल मी खूप आभार मानते मी, कारण आम्हाला खूप खूप आज आराम मिळाला आहे, त्यामुळे त्यांचे खूप आभार मानते. असे प्रोग्राम करतो, सगळ्यात सहभागी होतो, डान्स वगैरे असो किंवा काही असो, तसे इतर पण महिलांनी त्याच्यात सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे.
आधी तर मी सगळ्यांना जय महाराष्ट्र म्हणून सांगेन आणि सगळ्यांना, सगळ्या ज्या महिला आहेत त्या महिलांना माझ्याकडून आणि माझ्या सिद्धिविनायक सोसायटीच्या महिला मंडळाकडून जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा. आणि आज हा जो आम्ही महिला दिनाचा जो कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत तो आम्हाला एक सरप्राईज आमच्या इथले जे पुरुष आहेत त्यांनी आम्हाला दिलेला आहे, आमच्या ज्या महिलांना आहे. कारण बेसिकली आम्ही इथं काय करणार होतो की एक केक आणणार होतो आणि त्या लेडीज लोकांना आम्ही केक कटिंग करून आम्ही सेलिब्रेट करणार होतो. पण त्यांनी जो पुरुषांनी जो सहभाग घेतला आणि त्यांनी जो आम्हाला सपोर्ट केलेला आहे की महिला प्रत्येक वेळेला घरी घरी बसून म्हणजे ज्या त्या घरी सपोर्ट करतात, मग आज आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आम्ही तेच त्यांनी स्वतःहून जेवण केलं आहे, त्यांनी सगळं जे काही प्रोग्रामचा जो सहभाग आहे, जो का म्हणजे जो कार्यक्रम आहे तो सगळा त्यांनी स्वतःहून केलेला आहे. आणि म्हणून मला खूप बरं वाटतं की अरे महिलांसाठी त्यांनी काहीतरी एक पाऊल पुढे आलेले आहेत. आणि असं मला प्रत्येक वेळेला वाटतं की आज मी ऑफिसमध्ये जाते, इतर कितीतरी महिला आहेत की त्या ऑफिसमध्ये जातात, एक सेलिब्रेट करतात एक महिला दिननिमित्त, पण आज माझ्या स्लम्स एरियामध्ये अशा कितीतरी महिला आहेत की त्या कधी घरी म्हणजे कुठे बाहेर असं सेलिब्रेशन नाही, त्यांचं घर, त्यांचं म नवऱ्यासाठी जेवण किंवा डबा वगैरे, मुलांसाठी शिक्षणासाठी, मग त्यांनी त्यांचा टायमिंग कधी से स्पेंड करायचा. तर त्यानिमित्ताने मी असं ठरवलं की माझ्या ज्या लेडीज आहेत स्लम्स एरियामधल्या किंवा माझ्या सोसायटीच्या आहेत सिद्धिविनायक सोसायटीच्या, त्यांनी बाहेर यावं, त्यांनी त्यांचा टाईम स्पेंड करावा आणि त्यांनी कुठेतरी एक एन्जॉयमेंट म्हणून त्यांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. लहानपणी प्रत्येकजण मुलगी सेलिब्रेट करत असते, स्कूलमध्ये जात असते, डान्समध्ये पार्टिसिपेट करत असते प्रत्येक वेळेला. आणि आज ज्या महिला आहेत त्यांना एक वाटतं की आज मी एक फ्री माइंडेड आणि एक इंडिपेंडन्सली त्या बाहेर येऊन त्या एन्जॉय करू शकतात की त्यांची मग प्रत्येक आज इथे कितीतरी सासू आहेत, सुना आहेत, कुठलीही सासू सुनेला कधी बोलत नाही किंवा सून सासूला बोलत नाही की मी असं करू का, तसं करू का. त्या स्वतःहून त्यांना सहभागी घ्यायला सांगतात. हे खूप मला प्राऊड फील होतं की आज प्रत्येक महिला प्रत्येक मला सपोर्ट करतात आणि प्रत्येकजण बाहेर येतात आणि ते सगळं सेलिब्रेशन करतात. आज आम्ही सव्वीस जानेवारीला एक मोठा प्रोग्राम करतो, त्या प्रोग्राममध्ये सुद्धा आम्हाला आमच्या लेडीज का आम्हाला सहभागी करत असतात. तो सुद्धा एक प्राऊड फील आहे की कधी कुठल्या महिलांना मला सांगावं लागलं नाहीत. आणि आज आमच्या कुठल्याच महिलांमध्ये असा भेदभाव भेदभाव नाही आहे की अरे ही करते मी करते, सगळ्या सहभागी होतात आणि त्याच्यासाठी खूप अभिमान वाटतो की त्या एकजुटीने सगळा कार्यक्रम करतात. कुठल्याही लेडीजमध्ये रुसवा नाही, फुगवा नाही आहे, सगळ्या एकजुटीने जे काम करतात हे मेन महत्त्वाचं आहे. आणि त्यांना एन्जॉयमेंट करायला मिळतं. त्यांना कधी म्हणजे त्यांनी कधी घरातून त्यांना जे मुलांमध्येच त्यांचं आयुष्य आहे, त्यांनी बाहेर पडणं गरजेचं आहे, त्यांनी मनमोकळं जगणं गरजेचं आहे, त्यांना एक इंडिपेंडेंटली राहणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला एक नवरा, नवऱ्यासाठी, मुलांसाठी एक स्वतःचं पण आयुष्य आहे ना, की त्यांनी त्यांच्या लहानपणी वा जे जे वागलेले आहेत ते त्यांनी आताही वागावं आणि तसं फ्री माइंडेडमध्ये राहावं आणि त्या करतात, मला सहभागी होतात. त्यामुळे मी त्यांच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप आनंदी पण आहे आणि त्या माझ्यातूनच त्यांनाही आनंद मिळतो. आज आमच्या इथे एक अशी स्लम म्हणजे एक लेडीज आहे की तिचा कधीही बॅनरला फोटो नाही, पण काल ती जेव्हा स्वतःचा बॅनरला फोटो बघितला की तिने एवढं तिला आनंद वाटला, अरे माझा फोटो आहे, माझा फोटो आहे. म्हणजे ते एक कौतुकास्पद झालेलं आहे की प्रत्येक महिलांचा फोटो आज तो बॅनरला चढला, त्यांना ते एक अभिमान वाटला की अरे माझा पण फोटो आला, हा मलाही बरं वाटलं. मग त्यामुळे मी प्रत्येक वेळेला सांगत असते की तुम्ही बाहेर पडा, तुम्ही म्हणजे जगणं गरजेचं आहे असं म्हणत नाही, मर्यादा असतात प्रत्येकाला, पण मग त्या त्यांच्या मर्यादा सांभाळूनच त्या सगळ्या ते कार्यक्रम. आज आमच्याकडे सिनियर सिटीजनचे डान्स होतात, लेडीज लोकांचे डान्स होतात, त्याच्यासाठीही त्यांनी मला सहभाग केला, त्यांनी त्याच्यासाठी मला एक हेल्प केलेली आहे, त्याच्यासाठी सुद्धा मला एक प्राऊड फील होतं आणि अभिमान वाटतो की मला त्या सपोर्ट करत असतात आणि त्याच्यासाठी मला खूप बरं वाटतं. आणि मी प्रत्येक आज माझ्या ज्या सिद्धिविनायक सोसायटीच्या महिला आहेत त्यांना एक महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देईन आणि बस माझे दोन शब्द बो जे आहेत ते मी संपवेन.
ताई आहेत ना, त्या आम्हाला भरपूर साथ देतात. आम्ही त्यांच्यामुळं पुढं आलो, मेन म्हणजे दीपाताईमुळं. हां.
मी असं सांगेन की ज्या लेडीज कधी म्हणजे घरी त्यांनी स्वतःहून कधी असं बाहेर पडलेल्या आहेत, त्यांनी बाहेर पडावं, त्यांनी एक झेप घ्यावी आणि म्हणजे मर्यादा ठेवूनच त्यांनी त्याचं आज खूप लेडीज तुम्हाला प्रत्येक महिला एक अंतराळवीर किंवा रिपोर्टरमध्ये आहे, डॉक्टर आहेत किंवा शिक्षक आहेत, कितीतरी प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला तुम्हाला मिळतील. पण आज आमच्या ज्या एरियामधल्या ज्या लेडीज आहेत त्या काय करतात, घरकाम, मग त्यांच्या शेटालनीकडे जातात, मग त्यांचं घर, त्यांच्या नवऱ्यासाठी सकाळी चार वाजता उठायचं, जेवण करायचं, त्यांचंही काहीतरी एक आयुष्य आहे ना, त्यांनीही जगणं गरजेचं आहे. आज मी माझ्या घरातूनच स्वतःचा मी अनुभव घेते. माझी आई सकाळी उठून भावासाठी डबा करायची, माझ्यासाठी डबा करायची, तिने तिचं आयुष्य कधी जगायचं? माझी वहिनी आहे, तिन्ही वहिनीनी माझ्या दोन मुलींना सांभाळून कधी त्यांचं. त्याचप्रमाणे त्यांच्यावरूनच मला कळतं की माझ्या दुसऱ्या महिला आहेत त्यांनी त्यांचा सहभाग कधी घेणार, त्यांनी त्यांचा टाईम स्पेंड कधी करणार. आज कितीतरी आमच्या इथं तुम्हाला कितीतरी अशा लेडीज मिळतील की त्या स्वतः घरकाम करून स्वतःचं आयुष्य आणि त्यांच्या मुलांना शिकवून त्यांनी आज मोठ्या मोठ्या पदावरती त्यांची मुलं आहेत. त्याच्यासाठी खूप अभिमान वाटतो की त्यांनी ते क-, काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे म-, ज्या त्यांची मुलं जे आज मोठ्या पदावरती आहेत, आज आम्हीही मोठ्या पदावरती आहोत, ते आमच्या आई वडिलांमुळे आणि आमच्या आईमुळे, कारण आमची आई आज घरकाम करून आम्हाला मोठं केलेलं आहे. आणि तसंच आमच्या दुसऱ्याही लेडीज आहेत, ज्या महिला आहेत त्या कामाला जातात, त्यांची मुलं आज कोणी फिजिक्समध्ये काम म्हणजे केमिस्ट्रीमध्ये आहेत, कोणी इंजिनियरमध्ये आहेत, कोणी I T engineer आहेत, म्हणजे त्याचा एक प्राऊड फील होतं ना आम्हाला. मग तसंच त्यांनी, आ, त्यांनी स्वतःसाठीही टाईम स्पेंड करणं गरजेचं आहे आणि त्यांनी बाहेर येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. असं मी प्रत्येकीला सांगेन की तुम्ही बाहेर या आणि तुम्ही तुमचा टा-, टाईम स्पेंड करा, तुम्ही तुम्हाला वेळ द्या, तुम्हाला एन्जॉयमेंट मिळेल, तुम्हाला आनंदी मिळेल, त्याच्यातून तुमचा स्ट्रेस कमी होईल थोडासा. त्याच्या तेच मला फक्त एक विनंती करायची की तुम्ही बाहेर या, बाहेर पडा. अ, नाही, पुरुषांसाठी, अ, खूप म्हणजे आज जर आज इथं आज आमच्या महिला इथं उभ्या आहेत, का महिला उभ्या आहेत? कारण की आमच्या पुरुषांमुळे. मी फक्त गेल्या वर्षी त्यांना म्हटलं होतं की मला, अ, मला म-, ले-, महिलांचा डान्स ठेवायचा आहे. त्या प्रत्येकजण मला मल-, बोलले की अरे चालेल ना, काय हरकत नाही आहे. प्रत्येकजण पुरुष असं म्हणतो ना की नाही नाही माझी, माझी बायको, माझी मिसेस इथे कसं डान्स करणार, इथे कसं, पण त्यांनी सपोर्ट केला. त्याच्यासाठी आम्हाला खूप आ-, म्हणजे त्यां-, त्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर एक प्रत्येक, प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो, पण आज आमच्या इथे प्रत्येक स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे. आणि आज त्यांना वाटलं की अरे माझ्या महिला आहेत, माझ्या सिद्धिविनायक सोसायटीच्या महिला आहेत, त्यांना आम्हाला काहीतरी करायचं आहे. म्हणजे आज त्यांनी आम्हाला काही काम करायला लावलं ना, मसाला करायला लावला ना, काही वडे थापायला लावले, सगळं स्वतःच्या स्वतः करतात. आणि एक सरप्राईज आम्हाला दिलंय त्यांनी की तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, म्हणून आम्हाला त्याच्यासाठी खूप अभिमान वाटतो. प्रत्येक लेडीजला एक अभिमान वाटतो आम्हाला त्यांचा. हां, चालेल. तसेच, आ, त्याप्रमाणे मी, अ, म्हणजे मला एक, अ, माझं सिद्धिविनायक सोसायटी सोसायटीचं न्यूजमध्ये मला दाखवायचं होतं, तर मी एकच कॉल केला माझे जे न्यूज रिपोर्टर आहेत त्यांना, आणि त्यांना म्हटलं की मला एक बाईट घ्यायची आहे माझ्या सोसायटीच्या महिलांबद्दल. पण ते एक म्हणजे तत्पर म्हणजे सेकंदाचाही वेळ न घालवता त्यांनी, त्यांना मी जेव्हा विषय सांगितला तेव्हा ते लगेच धावून आले आणि म्हणाले काय आहे, हा एक वेगळा विषय आहे आणि युनिक विषय आहे जो कधीही कुठल्याही एरियामध्ये झालेला नाही आहे, जो आमच्या सिद्धिविनायक सोसायटीने केलेला आहे. आणि हे त्यांनाही वाटलं अभिमानासारखं की अरे पुरुषांनी लेडीजसाठी सरप्राईज प्रत्येक वेळेला ऑफिसमध्ये होतं किंवा कॉर्पोरेट लेवलमध्ये होतात, पण आज आमच्या स्लम्स एरिया गल्लीबोल्यामध्ये आमच्या पुरुषांनी स्त्रियांसाठी जो सरप्राईज दिला आहे त्याच्यासाठी ती न्यूज म घेण्यासाठी ते ज्या प्रकारे आले त्याच्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करेन आणि आभारही करेन. आणि माझ्या सगळ्या महिला, सिद्धिविनायक महिला मंडळ सोसायटी ज्या आहेत त्यांच्याकडूनही माझ्या त्यांचे आभार मी मानेन आणि thank you बोलेन.
प्रथमतः मी आभार व्यक्त करतो की आमच्या या कार्यक्रमाला अ, लोकहित आणि न्यूज फिफ्टीन यांनी इथं आमच्या कार्यक्रमाची दखल घेतली. आणि अ, सिद्धिविनायक सोसायटीचं सांगायचं झालं तर अ, सिद्धिविनायक सुट अ, उभी करण्यामध्ये आमचे जे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत त्याचे अ, त्यांची नावं जर सांगायची गेली तर त्याच्यामध्ये सूर्यकांत घाग आले, अशोक गुरव आले, मांडवकर आले, त्याच्यानंतर धुर्ये, हे जे आमचे जे अ, जुने अ, रहिवासी आहेत त्यांनी ही सोसायटी उभी केली. आणि आता उभी करताना ही जे पाठीमागे जे सर्व मंडळी उभी आहेत हे युवा ने नेतृत्व त्यांच्या कार्यकारिणीत हे आमचं सर्व काही काम चालू आहे. आणि अ, सोसायटीचं सांगायचं झालं तर या सोसायटीमध्ये जेव्हा सव्वीस जानेवारीची अ, पूजा चालू होते, पूजेनंतर अ, बरेच कार्यक्रम आपले जे हिंदू संस्कृतीमध्ये जे सण येतात ते सर्व सण साजरे केले जातात. आणि या सणामध्ये गुढीपाडवा आला, त्याच्यानंतर अ, गरबा आला. नऊ दिवसामध्ये अ, महिला ज्या काम करून अ, म्हणजे प्रत्येक घराचं काम असतं प्रत्येक घरामध्ये, हे आपलं म्हणजे एक अ, गरब्यामध्ये ते आपलं एक अ, व्यक्त करत असतात, म्हणजे म्हणजे त्यांचं फ्री फ्रीडम त्यांना एक भेटतो. आणि अ, अ, महिलांनी जसं सांगितलं की अ, मा आम्ही असं करतो, आम्ही डान्स करतो, आम्हाला इथं फ्रीडम भेटतो, तर त्यांनी एक एक बाजू तर सुखाची सांगितलीच. त्याच्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये काय कोणाचा कार्यक्रम असला काही असला तर ते प्रत्येक मदतीमध्ये अशा झटून येतात, मग त्यात महिला असू दे, पुरुष असू दे, कोणी असू दे. पण महिलांनी ही अ, एक बाजू त्यांची अ, आनंदाची सांगितली, पण एक दुसरी बाजू सांगायचे विसरले, ती मी सांगतो. अ, आमच्या सोसायटीमध्ये कोणताही सभासद असू दे, भाडुत्री असू दे, स्थायिक असू दे, ह्यांच्यामध्ये जेव्हा त्यांच्यामध्ये काही अ, काही दुःखद असू दे, कोणता स अ, संकट आलं तर त्या एवढ्या धावून जातात, तर त्या र रणरागिणी होतात. त्या ज्या महिला आहेत त्या आपल्या रणरागिणी होऊन प्रत्येकाच्या संकटामध्ये धावून जातात. तर अ, ह्या सोसायटीमध्ये राहण्याचं मला आनंद असाच आहे की ह्या एकजुटीचा. पण अ, ही जी एकजुटी आहे ही या स्लम एरियामध्ये ती मला बाहेर बिल्डिंगमध्ये नाही भेटणार, ती इथंच भेटेल. पण ज्या टायमाला ह्यांना जेव्हा बघतो ना तो आनंद अजून उफलून उठतो आणि ह्या कार्यक्रमाला जेवढा तेज भेटतो त्याच्यापेक्षा जास्त तेज आम्हाला भेटतो आणि त्या कार्यक्रमाला अ, काम करण्यासाठी तेजही एवढा जास्त भेटतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।